पहिली गोष्ट, फंडामेंटल डिफरन्स बघा.
हा. हा.
फंडामेंटल डिफरन्स आहे, काँग्रेस आणि इंडिया आघाडीचं म्हणणं आहे की देशाच्या रिसोर्सेसवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे. आमचं म्हणणं आहे देशाच्या रिसोर्सेसवर पहिला अधिकार गरिबाचा आहे, तो मुस्लिम असो, हिंदू असो, बौद्ध असो, कोणी असो. आणि हा जो फंडामेंटल डिफरन्स आहे मोदीजींनी आपल्या कृतीतनं दाखवला. मोदीजींनी आज वीस कोटी लोक मोदीजींच्या घरांमध्ये राहतात, त्याच्यामध्ये मुसलमान नाही आहेत का? मोठ्या प्रमाणात मुसलमानांना मोदीजींनी घरं दिले, मोठ्या प्रमाणात मुसलमानांच्या घरी मोदीजींनी गॅस दिला, मोठ्या प्रमाणात मुसलमानांच्या घरी पाणी पोहोचवलं, सगळ्या योजना मुसलमानांपर्यंत मोदीजींनी पोहोचवल्या. पण पण नाही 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 तुष्टीकरण नाही आहे, बिलकुल नाही होऊ शकत यात.
मग तुमच्यावर तुष्टीकरणाचा आरोप होईल. हा. हा.
आमचं म्हणणं काय, justice for all, appeasement of none. मुस्लिम समाजाचा विकास झालाच पाहिजे या मताचे आम्ही आहोत, झालाच पाहिजे. हा भारत, या देशामध्ये जे मुस्लिम राहतात, जे वेगवेगळे अल्पसंख्याक राहतात, ते समान दर्जाचे नागरिक आहेत, त्यामुळे त्यांचाही विकास झाला पाहिजे. साठ वर्षात का नाही झाला विकास? याकरता नाही झाला की मुसलमानांना केवळ वोट बँक समजण्यात आलं, त्यांच्या विकासाचा कुठला कार्यक्रम नव्हता. त्यांना भीती निर्माण करा आणि त्यांची मतं घ्या. तसंच आजही ज्या गोष्टी मोदीजींनी सांगितल्या, काय चुकीचं सांगितलं? तुम्हीच सांगितलं की पहिला अधिकार त्यांचा, तुम्ही सांगितलं की त्यांच्याकरता वेगळा वेगळं बजेट हे त्या ठिकाणी तयार केलं पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन उदाहरणासकट सांगितलं, कर्नाटकमध्ये पहिल्यांदा मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, सर्वोच्च न्यायालयाने नाकारलं. कारण ज्यावेळी या देशाचं संविधान तयार झालं होतं त्यावेळी संविधान सभेमध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्या चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात युनॅनिमसली ठरलं की या देशामध्ये धर्माच्या आधारावर कुठल्याच कम्युनिटीला आपल्याला आरक्षण देता येणार नाही, आणि म्हणून त्यांनी दिलं. दिलं तर ते कोर्ट, सुप्रीम कोर्टाने नाकारलं. सुप्रीम कोर्टाने नाकारल्याबरोबर रातोरात त्यांनी जी आर काढून हे ओबीसी आहेत म्हणून आम्ही यांना आरक्षण देतोय असं या ठिकाणी सांगितलं. याचा अर्थ काय? बाबासाहेबांच्या संविधानाचा तुम्ही अपमान करताय. जे संविधानाला अपेक्षित नाही ते मागच्या दाराने करण्याचा प्रयत्न करताय, आणि हा प्रयत्न करताना तुम्ही एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण खाताय. कारण आज मुसलमानांना आरक्षण नाहीये का? आहे ना, ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना आरक्षण आहे, पण तुम्हाला त्यांचं वोट बँक म्हणून उपयोग करायचा आहे, म्हणून तुम्ही जर ओबीसीचं आरक्षण खाणार असाल, आम्ही बोलणारच आहोत.
आहे.
एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण प्रोटेक्ट करण्याची आमची जबाबदारीच आहे, त्यामुळे आम्ही ते करतोच आहोत.
नाही, संविधान बदलण्याचा.